दिवसाची सुरुवात येशू बरोबर. आपल्या जीवनामध्ये आपण बघतो की सर्व पुष्कळ दुःख आहे आपल्या जीवनामध्ये. जग हे दुःखाने भरलेलं आहे. बऱ्याच वेळेस असं आपल्याला वाटतं की माझ्याच जीवनामध्ये खूप दुःख आहे. आणि एक माणूस असतो आणि त्या मनुष्याला नेहमी वाटायचं की माझ्या आयुष्यामध्ये खूप दुःख आहे. देवाने जो वधस्तंभ मला दिला आहे तो वधस्तंभ खूप जड आहे. आणि असं तो नेहमी विचार करायचा. एका रात्री त्याला स्वप्नामध्ये प्रभू येशू ख्रिस्त दिसला आणि त्याने प्रभू येशू ख्रिस्ताला सांगितलं की माझा जो वधस्तंभ आहे, माझा जो क्रूस आहे तो खूप जड आहे. आणि प्रभू येशू ख्रिस्ताने त्याला एका मोकळ्या मैदानामध्ये नेलं. त्या ठिकाणी पुष्कळ वधस्तंभ म्हणजे क्रूस पडलेले होते. आणि प्रभू येशू ख्रिस्ताने त्याला सांगितलं की तुला जो पाहिजे तो वधस्तंभ ह्याच्यामधून तू निवडू शकतो. त्याने ते सर्व वधस्तंभ उचलून बघितले तर पण ते खूप जड होते. शेवटी त्यांनी प्रभू येशू ख्रिस्ताला सांगितलं की नको, मला माझाच वधस्तंभ पुरेसा आहे किंवा तोच बरा आहे. आपण बघतो की आज आजूबाजूला पुष्कळ गरजू लोक आहेत, पुष्कळ दुःखी लोक आहेत. अशांच्या पुष्कळ परीक्षांमध्ये आहे, पुष्कळ त्रासांमध्ये आहे. आपण त्यांना कशा प्रकारे मदत करू शकतो? आपलं दुःख आहेच, आपल्या परीक्षा आहेच, परंतु त्यामधून सुद्धा आम्ही इतरांना मदत करू शकतो का? आपण प्रत्येक मदत जी आहे ही पैशानेच होते असं नाही. पुष्कळ वेळा आम्ही त्यांचं दुःख ऐकून घेतलं तर त्यांना बरं वाटतं, त्यांना थोडंसं हलकं वाटतं. त्यांच्यासाठी आम्ही प्रार्थना केली तर त्यांना बरं वाटतं. आणि ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत ते त्यांचं दुःख कमी होण्यासाठी खूप मदत करतात. आणि देवाची प्रीती आम्ही त्यांना द्यायला पाहिजे. जेव्हा आम्ही इतरांच्या दुःखामध्ये सहभागी होतो त्यावेळेस आमचंही दुःख आपोआप कमी होतं. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, करिंथकरास पहिले पत्र याचा 12वा अध्याय 25वा वचन, 1 Corinthians chapter 12 and verse 25. अशासाठी की शरीरात फूट नसावी तर अवयवांनी एकमेकाची सारखीच काळजी घ्यावी. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.